मित्रांनो, महाशिवरात्रीची एक प्राचीन आणि अद्भुत कथा आहे. श्रद्धेने ही कथा ऐकल्यास महादेवांची कृपा लाभते आणि जीवनाला नवी दिशा मिळते. आज मी तुम्हाला ती प्रभावशाली कथा सांगणार आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका. पण कथा सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती. मी खूप मेहनत घेऊन हे व्हिडिओ तयार करते. तुमचा एक लाईक माझ्यासाठी मोठा आधार असतो. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचा पाठिंबा हीच माझी खरी ताकद आहे. त्या रात्री जंगलात चंद्रप्रकाश होता, वारा थंड होता आणि एका क्रूर शिकाऱ्याच्या हातात ताणलेलं धनुष्य. पण पुढच्या काही तासांत तोच शिकारी भगवान शिवांचा परमभक्त कसा झाला? एका रक्तपिपासू मनाला करुणेचा स्पर्श कोणी दिलं? ही कथा आहे त्या रात्रीची, ज्या रात्री महादेव स्वतः जागृत होते आणि एका पापी जीवाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी स्वतः लीला रचली. har har mahadev. प्राचीन काळी नर्मदा नदीच्या काठावर एक घनदाट भयावह जंगल होतं. दिवसा हिरवंगार आणि शांत दिसणारं ते वन रात्री मात्र भयानक रूप धारण करायचं. त्या जंगलात राहत होता चित्रभानू. व्यवसायाने शिकारी, स्वभावाने कठोर, मनाने निर्दयी. त्याचं आयुष्य फक्त दोन गोष्टींवर चालत होतं, भूक आणि कर्ज. घरात वृद्ध आई-वडील, पत्नी आणि लहान मुलं. संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर. जनावरांची शिकार करून तो कुटुंब चालवत असे. जनावरांचे डोळे भीतीने फाकलेले असले, त्यांच्या किंकाळ्या जंगलात घुमत असल्या तरी त्याच्या हृदयाला स्पर्श होत नसे. त्याला वाटायचं, हे सगळं जगण्यासाठी आहे, मी चुकीचं काय करतोय? पण पापाचं ओझं नकळत वाढत होतं. एके दिवशी सावकाराने त्याला पकडलं. उद्या सूर्योदयापर्यंत कर्ज फेडलं नाहीस तर परिणाम भोगशील. सावकाराचा आवाज वज्रासारखा कडक. त्या दिवशी योगायोगाने महाशिवरात्री होती. चित्रभानूला गावातील शिवमठात कैद करण्यात आलं. दिवसभर तो उपाशी तहानलेला बसून राहिला. भोवती भक्तांची गर्दी, om namah shivaya चा गजर, डमरूचा मंद नाद, शिवमहिमेच्या कथा तो ऐकत होता. पण मनात फारसा बदल नव्हता. त्याला फक्त उद्याची चिंता होती. रात्र झाली. भक्तांनी जागरण सुरू केलं. शिवलिंगावर अभिषेक, बेलपत्र अर्पण. आणि चित्रभानू तो नकळत उपवास करत होता, नकळत शिवकथा ऐकत होता, नकळत जागरण करत होता. महादेव शांतपणे पाहत होते. संध्याकाळी सावकाराने त्याला सोडलं. उद्या पैसे हवेच. चित्रभानू थेट जंगलात निघाला. भूक प्रचंड लागली होती, डोळे थकलेले, पोट रिकामं, पण मनात एकच विचार, आज शिकार मिळालीच पाहिजे. रात्र चढत होती, जंगल गडद होत चाललं आणि मग त्याला दिसलं एक शांत तळं. तळ्याच्या काठी एक भलं मोठं बेलाचं झाड. तो वर चढला. धनुष्य तयार, डोळे सावध. त्याला माहीत नव्हतं त्या झाडाखाली एक प्राचीन शिवलिंग विराजमान होतं.
झोप येऊ नये म्हणून तो फांद्या तोडून खाली टाकत होता. बेलाची पानं एक एक करून खाली पडत होती आणि ती सगळी थेट शिवलिंगावर पडत होती. उपवास, जागरण, बेलपत्र अर्पण, महाशिवरात्रीचं पूर्ण व्रत नकळत पूर्ण होत होतं. रात्रीचा पहिला प्रहर. तळ्याकाठी एक हरिणी आली. ती गर्भवती होती. चित्रभानूने बाण ताणला. तेवढ्यात, हे शिकारी राजा, थांब. तो दचकला. हरिणी मानवी स्वरात बोलत होती. माझ्या पोटात बाळ आहे. दोन जीवांचा घात करू नकोस. मी बाळाला जन्म देऊन परत येईन, शब्द देते. त्या डोळ्यात अश्रू होते. चित्रभानू थबला. हृदयात पहिल्यांदाच काहीतरी हललं. जा, पण परत ये. हरिणी निघून गेली. चित्रभानू स्वतःवरच चिडला. मी वेडा झालोय का? दुसरा प्रहर. आणखी एक हरिणी, ती एकटी. बाण पुन्हा ताणला. माझा नवरा हरवला आहे, त्याला भेटून येऊ दे, परत येईन. चित्रभानू विचारात पडला. जर दोघी परत आल्या तर? स्वार्थ आणि करुणा दोन्ही झुंजत होते. तो पुन्हा म्हणाला, जा. ती निघून गेली. तिसरा प्रहर. एक हरिणी, सोबत दोन लहान पिल्लं. तो आता ठाम होता. यावेळी नाही सोडणार. बाण ताणला, पण तीही म्हणाली, माझ्या लेकरांना त्यांच्या वडिलांकडे सोपवू दे, मी परत येईन. पिल्लांची भीतीने भरलेली नजर. चित्रभानूचा हात थरथरला. तो ओरडला, मी मूर्ख नाही. पण काही क्षणांनी त्याने बाण खाली केला. जा. ती निघून गेली. आता पहाट जवळ आली होती. आकाश फिक्कट होत होतं. चित्रभानू थकून गेला होता. बाण ताणला. तेवढ्यात हरिण बोललं, जर तू माझ्या कुटुंबाला मारलं असेल तर मलाही मार. त्यांच्याविना जगणार नाही. पण जर त्यांना सोडलं असेल तर मला त्यांना भेटून येऊ दे, मी परत येईन. त्या आवाजात प्रेम होतं, त्याग होता. चित्रभानूच्या डोळ्यांसमोर संपूर्ण रात्र फिरली. त्याच्या हातातून धनुष्य खाली पडलं. जा. तो झाडावरून खाली उतरला. पहाटेचा सूर्य उगवत होता. बेलपत्रांनी झाकलेलं शिवलिंग आता स्पष्ट दिसत होतं. त्याच्या अंगावर शहारे आले. ही काय लीला आहे? तेवढ्यात समोरून ती तिन्ही हरिणी, नर हरिण आणि दोन्ही पिल्लं सगळे एकत्र त्याच्या दिशेने येत होते. ते थेट त्याच्या समोर उभे राहिले. पहिली हरिणी म्हणाली, आम्ही शब्द पाळायला आलो आहोत, आता आमचा बळी घे. चित्रभानू स्तब्ध. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त विश्वास. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. धनुष्य हातातून गळून पडलं. तो गुडघ्यावर बसला. मी पापी आहे, तुम्ही महान आहात. त्याचा आवाज फुटला. धनुष्य जमिनीवर पडलेलं. डोळ्यात पश्चातापाचे अश्रू. समोर उभे चार हरिण, मृत्यूला सामोरं जाण्यासाठी स्वतः परतलेले. आणि त्या क्षणी ज्या शिवलिंगावर संपूर्ण रात्र बेलपानं आणि पाण्याचे थेंब पडत होते, ते तेजानं उजळू लागतं. जंगल थरथरू लागतं. आकाशात एक गडगडाट होतो आणि पुढच्या क्षणी स्वतः महादेव प्रकट होतात.
बेलवृक्षाच्या मुळाशी असलेलं शिवलिंग अचानक तेजानं झळाळू लागलं. प्रकाश इतका प्रखर होता की शिकाऱ्याला डोळे मिटावे लागले. जंगलात एक गूढ शांतता पसरली. पक्षी स्तब्ध, वारा थांबलेला, काळ जणू गोठलेला. त्या प्रकाशातून एक दिव्य आकृती साकार होऊ लागली. जटाधारी, गंगाधर, कंठात सर्प, त्रिशूळ हातात, डमरूचा मंद नाद. स्वतः भगवान शिव त्या बेलवृक्षाखाली उभे होते. शिकाऱ्याचा श्वास रोखला गेला. तो पूर्णतः नतमस्तक झाला. महादेवांचा आवाज आकाशात घुमला, हे निषाद! तो आवाज कठोर नव्हता, तो करुणेनं ओथंबलेला होता. शिकारी थरथरत म्हणाला, प्रभो, मी पापी आहे. मी आयुष्यभर हिंसा केली. मला शिक्षा द्या. महादेव स्मितहास्य करत म्हणाले, आजची रात्र तुला आठवते का? शिकारी गोंधळला. महादेव पुढे म्हणाले, तू संपूर्ण रात्र जागा होतास, उपवासात होतास, बेलपानं माझ्यावर अर्पण केलीस, पाण्याचे थेंब माझ्यावर पडले आणि सर्वात मोठं, तुझ्या हृदयात करुणा जागी झाली. शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. त्याला उमगलं, अनाहूतपणे त्याच्याकडून महाशिवरात्रीचं व्रत पूर्ण झालं होतं. महादेवांनी हरिणांकडे पाहिलं. ते सर्व शांतपणे उभे होते. महादेव म्हणाले, तुमचं वचन पालन, सत्य आणि समर्पण मानवाला शिकवण देणारं आहे. त्या क्षणी हरिणांचं रूप बदलू लागलं. ते तेजस्वी स्वरूपात परिवर्तित झाले. शिकारी चकित झाला. महादेव म्हणाले, हे साधे प्राणी नव्हते, ही माझ्या लीलेचा भाग होते. शिकारी थरथरत म्हणाला, माझी परीक्षा होती का प्रभो? महादेव उत्तरले, हो, पण खरी परीक्षा तुझ्या हृदयाची होती. शिकाऱ्याच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण त्याच्या डोळ्यांसमोर झळकू लागला. त्याने केलेली हिंसा, हताशा, राग. पण आज त्याच्या मनात फक्त एकच भावना होती, पश्चाताप आणि करुणा. तो म्हणाला, प्रभो, मला नवा जन्म द्या. मी पुन्हा कधीही हिंसा करणार नाही. महादेवांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्या स्पर्शाने त्याच्या अंतर्मनातील सर्व अंधार नाहीसा झाला. महादेव म्हणाले, हे निषाद, आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या पवित्र रात्री तू अनाहूतपणे व्रत, जागरण आणि पूजा केलीस आणि सर्वात मोठं, तू करुणेला स्वीकारलंस. मी तुला वरदान देतो. तुझं आयुष्य आता धर्ममार्गावर जाईल. तू लोकांना दया आणि सत्याचा संदेश देशील आणि मृत्यूनंतर तुला माझ्या धामात स्थान मिळेल. शिकारी रडू लागला. तो म्हणाला, प्रभो, माझं जीवन तुमचं आहे. महादेव हळूहळू अदृश्य होऊ लागले. प्रकाश मंद झाला. जंगल पुन्हा सामान्य झालं. पण निषाद आता पूर्वीसारखा नव्हता. त्याच्या हातात धनुष्य नव्हतं, त्याच्या हृदयात हिंसा नव्हती, फक्त शांतता होती. तो बेलवृक्षाकडे पाहत म्हणाला, आजपासून माझं आयुष्य शिवनामाला अर्पण.
त्याने त्या ठिकाणी एक छोटं मंदिर बांधलं. लोक तिथे येऊ लागले. महाशिवरात्रीला विशेष पूजा होऊ लागली. ही कथा आपल्याला काय शिकवते? व्रत फक्त विधींनी पूर्ण होत नाही. करुणा, सत्य आणि वचनपालन हाच खरा धर्म. पापी कोणताही असो, बदलण्याची तयारी असेल तर महादेव स्वीकारतात. महाशिवरात्री ही फक्त एक रात्र नाही, ती आत्मजागृतीची रात्र आहे. कल्पना करा, त्या बेलवृक्षाखाली आजही एक मंद दिवा पेटलेला आहे. वारा सळसळतोय, डमरूचा नाद जणू दूरवरून ऐकू येतोय आणि कोणीतरी शांतपणे जप करताय, om namah shivaya, om namah shivaya. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली असेल तर आजच्या दिवशी एक संकल्प करा, कुणावरही अन्याय करणार नाही आणि सत्याचा मार्ग स्वीकारणार. har har mahadev.